घनसावंगी तालुक्यातील मानेपुरी येथे लोकनेते श्री गोपीनाथजी मुंडे साहेब यांच्या जयंतीनिमित्त भव्य वक्तृत्व स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. ही वक्तृत्व स्पर्धा सोमवार दिनांक पंधरा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी आयोजित करण्यात आली असून स्पर्धेचा विषय आहे जीवनात संस्काराचे महत्त्व. या स्पर्धेत सर्व वयोगटांना संधी देण्यात आलेली आहे. स्पर्धेचे उद्घाटन माननीय श्री संजयजी कायंदे, उपशिक्षण अधिकारी, जिल्हा परिषद जालना यांच्या हस्ते होणार आहे. कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून माननीय श्री मूळक साहेब, पोलीस अधिकारी, पोलीस स्टेशन अंबड हे उपस्थित राहणार असून प्रमुख अतिथी म्हणून माननीय श्री वाघमारे साहेब, पोलीस अधिकारी, पोलीस स्टेशन अंबड यांची उपस्थिती लाभणार आहे. या वक्तृत्व स्पर्धेत सहभाग घेणाऱ्या प्रथम क्रमांकासाठी पाच हजार एक रुपया, द्वितीय क्रमांकासाठी दोन हजार एक रुपया आणि तृतीय क्रमांकासाठी एक हजार पाचशे रुपये तसेच प्रोत्साहनपर बक्षीस देण्यात येणार आहे. स्पर्धेची वेळ सायंकाळी पाच ते आठ अशी असून स्पर्धकांना विषयाची पूर्वतयारी करून यायचे आहे. प्रवेश पूर्णतः मोफत असून स्पर्धेपूर्वी नोंदणी करणे आवश्यक आहे. या कार्यक्रमासाठी विविध मान्यवर, मार्गदर्शक, स्वागताध्यक्ष व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित राहणार आहेत. या कार्यक्रमाचे आयोजन श्री गोपीनाथजी मुंडे प्रतिष्ठान मानेपुरी यांच्या वतीने करण्यात आले आहे. तर या वक्तृत्व स्पर्धेला विद्यार्थी, पालक व नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन आयोजकांकडून करण्यात आले आहे.